तर फॅमिली, मी आज अहिल्यानगरला चाललेलो आहे आपल्या मित्राच्या लग्नाला बरं का. आम्हाला ना नगरला जायला मस्त ट्रॅव्हल्स होते. आता मला निवांतपैकी झोपून जायचं बरं का. पण आमच्या इकडले रस्ते एवढे शान आहेत होय, चांगलं चांगल्याच मुळ्यात बाहेर. नगरच्या ट्रॉफिकमुळे ना आम्हाला थोडासा उशीर झालता. आम्ही पोहोचलो तेव्हा ना नवरदेव मस्तपैकी नाचत होता भाऊ. आणि नवरदेवाला नाचताना पण मला कुठं दम निघतोय बरं.
पोरगी तुमची नाजूक सुकुमार पोरगी.
नवरदेव ना पार मंडपात आलता भाऊ, तरी काय पोरं नाचायचं थांबतच नव्हती. मग आहे ना कसं तरी पोराला सावरीत सावरीत नवरदेव मंडपात आणला भाऊ. मग आहे ना लग्न लागल्यानंतर मस्तपैकी जेवायला आलो. जेवण पण आहे ना एक नंबर होतं बरं का. जेवण झाल्यानंतर म्हटलं आता नवरदेवाला भेटूया, काही फोटो वगैरे काढूया. पण त्यांची पण रसम सुरू होती आणि मला पण आहे ना तिकडून फोन आला की ट्रॅव्हल्स निघालेली आहे, लवकर यायचं असेल तर चल. म्हटलं चला भाऊ, आता आपलं पहिलं ट्रॅव्हल्स, नंतर आहे ना संध्याकाळचे 8च वाजता ना आपल्याला इथं. आणि म्हटलं आता नवरदेवाला आता नाही भेटणार झालं तर संध्याकाळी आपण भेटणारच आहोत मस्तपैकी वरातीमध्ये.